काल फोन आला होता, आईचा फोन आला होता मला, आईचा फोन दे.
नमस्कार, राजीज होममेडमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण एकदम healthy breakfast recipe पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, रागी पीठ. एक लहान अगदी वाटी म्हणजे 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, 2 ते 3 चमचे बेसन आहे आणि हे ज्वारीचं पीठ आहे 3 चमचे. त्याच्यात हे 1 चमचा जिरं, 2 चमचे सफेद तीळ, हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणा जिरं पावडर, एक बारीक मिरची चिरलेली आहे, अगदी लहान मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक लहान मीडियम साईज कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, हे कोथिंबीर आहे. आणि आता इथे मी हे काकडी किसून याच्यात घालणार आहे. उन्हाळ्यामध्ये काकडी आपण जितकी खाऊ, कोशिंबीर म्हणा, थालीपीठ म्हणा, खूपच चांगली शरीरासाठी. इथे मी अर्धी काकडी किसलेली आहे याच्यामध्ये. आता मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. आधी पाणी न घालता मिक्स करायचं आहे, कारण काकडीमध्ये कांद्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे अंदाजाने मग आपल्याला पाणी घालायचं आहे, नाहीतर मग मिश्रण आपलं खूपच जास्त पातळ होईल.
आपण भजी बनवायला जी कन्सिस्टन्सी ठेवतो त्याप्रमाणे पीठ तितकं पातळ ठेवायचं आहे. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या रोजच्या जेवणातल्या रेसिपींचे, ब्रेकफास्टचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आता आपण हे थालीपीठ करायला घेऊया. हे भिडं तापत ठेवलेलं आहे मी, तर त्याला तेल लावूया आपण. ही रेसिपी तुम्ही रात्री डिनरसाठी पण बनवू शकता. डाएटसाठी तर खूपच चांगली आहे. याच्यामध्ये डायबिटीस पेशंटसाठी, BP पेशंटसाठी अगदी पोटभरीचं जेवणाचं आहे. 2 थालीपीठ खाल्ले तरी दुसरं काही खायची जरूर नाही. रागी आहे, ज्वारी आहे, सफेद तीळ आहे, सगळे पौष्टिक घटक ह्याच्यात घातलेले आहेत. गॅस अगदी लहान ठेवायचा आहे, म्हणजे मंद गॅसवर ते आतपर्यंत आपलं थालीपीठ शिजेल. साधारण 2 मिनिटांनी बघा हे खालच्या बाजूने शिजलेलं आहे. आता याला वरून असा तेल सोडायचं आहे आणि परत याला मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटं शेकू द्यायचं आहे चांगला, म्हणजे आपलं थालीपीठ दोन्ही बाजूने चांगलं आतपर्यंत शिजेल. आपण बघूया मागच्या बाजूने शिजलं आहे काय. मागच्या बाजूने पण छान शिजलेलं आहे. हे तुम्ही चहाबरोबर किंवा दह्याबरोबर, लोण्याबरोबरही खाऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुमचे थालीपीठ नाचणीचे कसे झाले. आणि काकडी घालायला विसरू नका त्यात. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा महत्त्वाच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.